अशी गरमागरम वाफाळती वरणफळं जर का संध्याकाळच्या जेवणात असतील तर जेवण अतिशय उत्तमच बनेल. रोज डाळ खिचडी किंवा वरण भात किंवा असं काहीतरी वेगळं खाण्यापेक्षा अशी वरणफळं बनवलीत ना तर पोटही भरतं, पौष्टिकही आहे आणि संध्याकाळच्या जेवणात एकच आयटम आपण पटकन बनवून तयार करू शकतो. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला वेगळ्या डाळी हव्या असेल तर तुम्ही त्याही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये पण मी फक्त तुरीची डाळ वापरते. तर तुरीची डाळ स्वच्छ धुवून मी ती कुकरमध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये साधारण जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. नंतर वरणफळं बनवताना परत पाणी घालावंच लागतं, पण आत्ता डाळ शिजवताना दुप्पट पाणी घालायचं. कुकरच्या साधारण 4 शिट्ट्या तरी घ्यायच्या, कारण की डाळ शिजायला वेळ लागतो, ही भिजवलेली वगैरे नाही आहे, त्यामुळे मी 4 शिट्ट्या तरी घेतेच, म्हणजे ते छान अशी स्मॅश होऊन जाते शिजल्यानंतर. तर तेथे कुकर लावला ना की स्टेप बाय स्टेप कामं करून घ्यायची, म्हणजे पटकन वरणफळं तयार होतात, फार वेळ लागत नाही. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे कणिक मळून घेऊयात. तर इथे साधारण मी 2 मोठ्या वाट्या कणिक घेतलेलं आहे. 2 मोठ्या वाट्या कणिक घेतलं आणि साधारण 1 वाटी डाळ जर भिजवलीत ना, 1 वाटी डाळ जर उकडून घेतलीत ना तर साधारण 2 ते 3 जणांची वरणफळं तयार होतात. आता ह्या कणकेमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून आपण ज्याप्रमाणे गव्हाची कणिक मळतो ना पोळ्यांसाठी, सेम तशीच ही गव्हाची कणिक मळून घ्यायची आहे. मी गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. बरेच जण ह्याच्यामध्ये वेगवेगळी पीठं पण वापरतात, काही वेळेला मैदासुद्धा वापरतात, पण मी फक्त गव्हाच्या पिठाचंच बनवणार आहे वरणफळं. इथे वरणफळं किंवा चकोल्या वगैरे बरंच ह्या पदार्थाला वेगवेगळी नावं आहेत. तुमच्या इथे याला काय म्हणतात मला नक्की सांगा. आता इथे ह्याच्यावरती तेल घालायचं आणि तेल घालून पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं. आता हे पीठ मळून झालं ना की ते एक 10 मिनटं रेस्टला ठेवून द्यायचं पीठ आणि मग आपण भाजीची तयारी करायची. भाजी म्हणजे जे काय आपल्याला त्या वरणफळामध्ये फोडणीच्या वरणाला घालायचं आहे ना त्याची तयारी करायची. इथे मी कांदा घालत नाही, मी फक्त टोमॅटो घालते. ते एक मोठा टोमॅटो होता म्हणून मी मोठा एकच टोमॅटो घेतला आहे. तुमच्याकडे समजा जर छोटे छोटे टोमॅटो असतील तर 2 टोमॅटो वापरा. तर आता इथे टोमॅटो पूर्ण चिरून घ्यायचा. टोमॅटो चिरून झाला ना की त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर पण चिरून घ्यायची. कोथिंबीर चिरून झाली की इथे कढीपत्ता पण घेऊन ठेवायचा. कढीपत्ता नेमका विसरतो आपण फोडणीच्या वेळेला घालताना, त्यामुळे तो आधीच घेऊन ठेवायचा. इथे तुम्हाला एक ट्रिक सांगते, कढीपत्ता नेहमी असा ठेवायचा, म्हणजे आपण आणतो ना त्याच्यानंतर त्याच्या काड्या अशा काढायच्या, म्हणजे पानंही नुसती काढायची नाहीत आणि पूर्णच्या पूर्ण असाही ठेवायचा नाही. अशा त्याच्या काड्या काढून जर का तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवलात ना तर कढीपत्ता महिनाभर असा छान राहतो. हा माझा कढीपत्ता जवळजवळ 20 ते 25 दिवस झाले मी हा असाच्या असा ठेवलेला आहे. फक्त कढीपत्ता कोरडा पाहिजे. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायचा. पानं काढून ठेवली ना की ती वाळून जातात, त्यामुळे असं पूर्ण त्याची दांडीच पूर्ण त्या ह्याची ठेवायची. ही एकदा ट्रिक नक्की वापरून बघा. हे बघा, आता हे वापरल्यानंतर मी पुन्हा असंच बंद करून ठेवून देते.
आता हे सगळं झाल्यानंतर कुकरच्या आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तो थंड करून घ्यायचा. इथे झाकण पडलं नव्हतं, पण जरा आरवीला खूपच जास्त घाई झाली होती, तिला वरणफळं प्रचंड आवडतात, त्यामुळे तिच्यासाठी जरा थोडीशी शिट्टी लवकर वरती करून मी हे करून घेतलं. आणि तसंही 4 शिट्ट्या झाल्या होत्या म्हणल्यावरती डाळ स्मॅश होतेच. आता ही रवीने हटवून घ्यायची डाळ छान व्यवस्थित, आणि रवीने हटवून झाली की मग आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. हे बघा, सुंदर अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता फोडणीला देताना काय करायचं, कढई घ्यायची, कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग ह्याच्यामध्ये पहिल्यांदा कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता पण छान तळला की मग ह्याच्यावरती टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो घातल्यानंतर 1 सेकंद हे छान परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कढीपत्त्याचा जो वास आहे तो छान टोमॅटोला वगैरे लागतो आणि फोडणीला पण लागतो. आता हे परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालायचं आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं. इथे तुम्हाला जर का कांदा, लसूण, हिरवी मिरची वगैरे घालायची असेल तर तुम्ही इथे घालू शकता, लसूणही घालू शकता. मी बिलकुलही लसूण घालत नाही, बिना लसणाची ही वरणफळं अप्रतिम होतात. एकदा ह्या पद्धतीने पण नक्की बनवून बघा. आता हे एकदा परतल्यानंतर डाळ घालून घ्यायची. आता ही घट्ट आहे. आता आपण वरणफळं ज्या वेळेला घालतो कणकेची त्याच्या वेळेला पुन्हा ते घट्ट होतं, त्यामुळे ह्याच्यात आधीच पाणी घालून याला उकळी येऊ द्यायची. त्यामुळे डाळ जेवढं आपलं वरण आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे एक ग्लासभर जर वरण असेल तर ग्लासभरवरती पाणी घालून घ्यायचं. आता इथेच मीठ घालून घ्यायचं. ह्या क्षणाला आपल्याला मीठ कसं आपला अंदाज येतो. आता तुम्हाला इथे सांगते, आपल्याला साखर घालायची. साधारण मी इथे 1.5 चमचा साखर घातलेली आहे. साखर अवश्य घाला, ह्याच्याने गोड होत नाही, खूप त्याला एक छान टेस्ट येते. आणि 2 मोठे चमचे मी इथं घरचा गरम मसाला घातला आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला घाला किंवा मग तुम्ही किचन किंग मसाला वगैरे सुद्धा इथे वापरू शकता. आणि अर्धा चमचा मी इथे, नाही अगदी पावच चमचा मी इथे लाल तिखट घातले, कारण की मसाला तिखट आहे घरचा मसाला. मग तिखटाप्रमाणे तुम्ही तिखट लाल तिखट किती घालायचं ते तुम्ही ठरवू शकता. आता छान एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित हे सगळं आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण वरणफळाची फळं तयार करून घेऊयात. तर आता इथे लाटी तयार करून घेतलेली आहे मी कणकेची. पोलपाटावरती आपण जशी पोळी लाटतो ना तशी पोळी लाटायची. अगदी खूप जास्त पातळ पण नाही लाटायची आणि खूप जास्त जाडही नाही लाटायची. जाड लाटले ना की मग ते कडक होतात वरणफळं, त्यामुळे जरा मीडियम पातळच ती लाटून घ्यायची. मी आत्ता लाटते ना अशा पद्धतीने. तुमच्या इथे याला काय म्हणतात मला नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी चकोल्या असंही म्हणतात आणि बरीच वेगवेगळी नावं आहेत या पदार्थाला. आम्ही आमच्या इथे याला वरणफळं म्हणतो, कारण की वरणामध्ये आपण ह्या पोळ्यांचे तुकडे करून घालतो ना, म्हणून ती फळं आणि वरणफळं असं म्हणून त्याला आम्ही वरणफळं म्हणतो.
आता हे छान पोळी बघा, मी छान अशी पातळच लाटून घेतलेली आहे, पटकन शिजली पण जातात आणि मऊसूत अशी तयार होतात, त्यामुळे अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. आता हे लाटून झालं ना की सुरीने हे कट करून घ्यायचं. साधारण शंकरपाळ्यांच्या आकाराचे मोठे मोठे करायचे, एकदम बारीक बारीक करायचे नाही, नाहीतर सगळं त्याचं चिकटपणा येऊन तो गोळा तयार होईल त्याचा, त्यामुळे मोठे मोठे कट करायचे हे अशा पद्धतीने. बनवायला फार सोपं आहे, अगदी अर्धा तासामध्ये तुमची ही वरणफळं तयार होतात, खायला अतिशय टेस्टी लागतात. ही वेगळी पद्धत आहे, याच्यामध्ये मी लसूण मिरचीचा ठेचा वगैरे असं काहीही वापरलेलं नाही आहे. मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. तुम्ही एकदा ह्या वेगळ्या पद्धतीने पण नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहेत बनवायला, पटकन बनवू शकतात, अगदी म्हणजे कॉलेजमधल्या मुलीसुद्धा बनवू शकतात, फार वेळ काही लागत नाही आणि सोपी पद्धत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. आता हे सगळे कट करून झाले ना की एका प्लेटमध्ये काढायचे. प्लेटमध्ये काढताना एकावर एक टाकायचे नाहीत, नाहीतर चिटकून बसतील, त्यामुळे लांब लांब पसरून घ्यायचे आणि असे लांब लांब टाकायचे, नाहीतर परत तुम्हाला खेळ करत बसायला लागेल, परत गोळा करून त्याचं लाटत बसावं लागेल. त्यामुळे आठवणीने लक्षात ठेवा, त्याच्यावरती एकावर एक टाकायचे नाहीत ह्या वरणफळात. आता दुसरं घ्यायची एक लाटी आणि पुन्हा सेम अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. माझ्या मुलीला आरवीला हा पदार्थ प्रचंड आवडतो खायला. इथे तुम्हाला आठवण करून देते, तुम्हाला जर का माझ्या ह्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी अशा छान छान सोप्या आणि पौष्टिक रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. बघा, इथे पुन्हा एकदा पोळी तयार करून घेतली मी, पुन्हा एकदा हे कट करून घ्यायचं. हेही सगळे आता हे जे आहेत ना हे आपण डायरेक्ट कढईतच घालूयात, म्हणजे एकावर एक टाकण्याची वेळ येणार नाही. आता आधी ज्या ताटलीमध्ये काढल्या होत्या ना त्या चकुल्या सगळ्या ह्याच्यामध्ये घालून घेते मी, फळं याला वरणफळं जी आहेत ती, आणि मग नंतर जे पोलपाटावरती ठेवलेत तेही घालून घ्यायचे. असे एक एक करून सगळे घालून घ्यायचे. वरणाला छान उकळी आलेली आहे आणि वरण दिसते सुद्धा किती सुंदर, बघू शकता तुम्ही. खूप छान चव येते याला. एकदा खरंच तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा, तुम्ही पुन्हा पुन्हा सेम अशीच बनवाल, एवढी छान लागतात. आणि साखरेमुळे तुम्हाला असं वाटेल की गोडवा येईल आणि ते गोड लागेल वगैरे, बिलकुलही गोड लागत नाही. टेस्ट बॅलन्स होते ह्याच्यामुळे, साखर घातल्यामुळे. त्यामुळे साखर आठवणीने घाला ह्याच्यात आणि नक्की करून बघा एकदा या पद्धतीने. आता सगळी फळं ह्याच्यामध्ये घालून झाली ना की मग एकदा हे छान हलवून घ्यायचं. वरणफळाचं नाव जसं वेगवेगळं आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी, त्याचप्रमाणे सेम बनवण्याची पद्धतही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही वरणफळं बनवली जातात. आता छान असं हलवून झालं ना की मग ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनटं छान शिजू द्यायचं. छान उकळी आली ना की बास, गरम गरम वरणफळं तयार. आणि शेवटी, अगदी शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. वरणफळं शिजली आहेत हे कसं समजतं, अशी सगळी वरती येतात बघा.
म्हणजे वरण खाली राहतं आणि सगळी वरणफळं जी आहेत ती वरती येतात, तेव्हा ते शिजली अशी धरायची. आता ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हलवायचं. कोथिंबीर शेवटी का घालतो आपण, कारण की त्याचा वास मरत नाही, तो टिकून राहतो वास, म्हणून तो शेवटी घालायची. शिजवताना आधीच कोथिंबीर कधीच नाही घालायची. आता ही वरणफळं ताटात घेऊन त्याच्यावरती साजूक तूप घातलं की किती खाऊन किती नको इतकी चव येते. वासानेच खावीशी वाटतात. आणि वरणफळं ही कायम गरम गरमच खायला घ्यायची, खूप भारी लागतात. आता ही वरणफळं ताटात घेतल्यानंतर ह्याच्यावरती तूप घालायचं. साजूक तूप उत्तम लागतं ह्याच्यावरती. आणि ह्याच्याबरोबर खायला लोणचं, कैरीचं लोणचं असेल ना तर बेतच होऊन जातो. एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.